एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी फसली का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. कारण शिंदेंच्या तक्रारी ऐकून घेतल्या असल्या तरी राज्यातल्या भाजपच्या नेत्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचा मेसेज अमित शहांनी दिलाय. एकनाथ शिंदेंचा मुलगा श्रीकांत शिंदे हे कल्याणचे खासदार आहेत. तिथले नेते भाजप पळवत असल्याचं शिंदेंच्या जिव्हारी लागलं होतं आणि म्हणूनच शिंदेंनी तातडीनं दिल्ली गाठली होती. आणि या भेटीत रवींद्र चव्हाणांची तक्रार शिंदेंनी केलीच, पण त्याचबरोबर उद्धव ठाकरेंबद्दलही काही प्रश्न विचारले. तर तिकडे उद्धव सेनेनं सुद्धा शिंदेंच्या दिल्ली भेटीवरून चिमटे काढलेत. पाहुयात शिंदे शहा भेटीची ही इनसाइड स्टोरी आणि शिंदेंची ही दिल्ली भेट का फसली. भाजपचं मिशन कल्याण डोंबिवली,
भारतीय जनता पार्टीचा.
शिंदेंनी गाठली दिल्ली, शहांसमोर वाचल्या तक्रारी. दीपेश म्हात्रेंना भाजपमध्ये घेऊन रवींद्र चव्हाणांनी केलेला हा डोंबिवली फास्टचा कार्यक्रम शिंदेंच्या चांगला जिव्हारी लागला. त्यावरूनच इकडे शिंदेंचे मंत्री मुख्यमंत्र्यांना भेटले, तर तिकडे शिंदेंनी रातोरात दिल्ली गाठली. एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यात जवळपास तासभर चर्चा झाली. या भेटीत शिंदेंनी भाजप विरोधातल्या कुठल्या तक्रारींचा पाढा वाचला ते पहा. कल्याण डोंबिवलीत भाजपचं ऑपरेशन लोटस सुरू आहे. शिवसेनेचं नुकसान करण्यासाठी कल्याणमध्ये रवींद्र चव्हाण सक्रिय झाले आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण शिवसेनेचे नगरसेवक फोडतायत. मोठी रक्कम देऊन रवींद्र चव्हाण नगरसेवक फोडतायत. याउलट भाजप प्रदेशाध्यक्षांनी महायुतीला सोबत घेऊन पुढे गेलं पाहिजे, अशा शब्दात शिंदेंनी अमित शहांकडे तक्रार केली आहे. एकनाथ शिंदे अमित शहांची भेट घेऊन बाहेर पडताच रवींद्र चव्हाणांबद्दल शहांकडे काय तक्रार केली याबद्दलच्या प्रश्नांचा शिंदेंवर अक्षरशः भडीमार करण्यात आला.
रवींद्र चव्हाणांची खास करून रवींद्र चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या भूमिका, त्यांनी ज्या पद्धतीने पक्षप्रवेश केले, तुमच्या पक्षा ज्या तुमच्या उमेदवारांनी ज्यांचा पराभव केला होता त्यांना पक्षात घेऊन ताकद देण्याचं काम केलं जात आहे.
प्रदेशाध्यक्ष आहेत.
अरे बाबा, झाला ना ते काल विषय संपला तो.
म्हणजे डोंबिवलीबद्दल नाराजी नाही असं म्हणायचं.
त्यामुळे तो विषय काल संपला. तिकडे मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले लीडर आहेत, मी शिवसेनेचा लीडर आहे. त्यामुळे आम्ही आमच्या लोकांना जे काही सांगायचं ते काल ठरलेलं आहे.
पण
शिवसेना आणि
नाराजगी दूर झाली.
प्रदेशाध्यक्षांवर सुपरवायझरी, प्रदेशाध्यक्षांवर वरिष्ठ शेवटी राष्ट्रीय
भाजपमध्ये वाद नाहीये. शिवसेना आणि भाजपमध्ये वाद नाहीये. शिवसेना भाजपमध्ये वाद नाहीये.
अरे बाबा, तो त्यांचा पक्षाचा विषय आहे ना.
अध्यक्ष आणि अमित शहा.
तक्रारी का केल्या हे विचारल्यावर शिंदे म्हणाले, मी तक्रारींचा पाढा वाचणारा आणि रडणारा नव्हे तर लढणारा माणूस आहे.
तक्रारीचा पाढा वाचणारा रडणारा एकनाथ शिंदे नाही आहे, तुम्हाला मी सांगतो. रडणारा नाही, लढणारा आहे. आणि ते आपण पाहिलं वेळोवेळी. त्यामुळे या छोट्या मोठ्या तक्रारी राष्ट्रीय पातळीवर आम्ही आणत नसतो.
शिवसेना फुटली त्यावेळी ज्यांच्यावर 50 खोके एकदम ओकेच्या घोषणा दिल्या गेल्या त्याच एकनाथ शिंदेंनी दिल्लीत जाऊन रवींद्र चव्हाण मोठी रक्कम देऊन नगरसेवक फोडतात अशी तक्रार केली आहे. यावरूनच ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदे गटाचा चणे फुटाणे असा उल्लेख करत जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मिंधे गटास चणे फुटाणे इतकीही किंमत नाही आहे, तरी हे चणे फुटाणे या ना त्या विषयावर तडतडत असतात. आम्ही नाराज आहोत बरं असं मुंबईत बोलायचं आणि दिल्लीत जाऊन अमित शहांचे चरण धुवायचे अशा या मिंधे गटाचा म्हणे मंगळवारी नाराजीचा स्फोट झाला आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्याची हिंमत या लोकात खरंच आहे का? तरीही मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत मिंधे गटानं हा नाराजी नाट्याचा नवा प्रयोग केलाच. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मिंधेंच्या नाराज मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि भाजप युती धर्म पाळत नसल्याचे बिन आवाजाचे लवंगी फटाके फोडले. मुख्यमंत्र्यांनी म्हणे त्यांचं खास ठेवणीतलं फडणवीसी हास्य करत तिथल्या तिथे यांच्या फटाक्यांच्या वाती काढून घेतल्या. असे खोचक टीकेचे बाण सामनातून सोडण्यात आले आहेत.
आता तर कहर म्हणजे त्यांच्यातच आपापली नसा आवळण्या सुरू झालेल्या आहे. आजच पेपरमध्ये पाहिलं असाल तुम्ही, एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला. ही लाचारी जी आहे ना, ही लाचारी का, तर तेच चांगलं जर काही चांगलं शिक्षक मिळाला असता त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती.
शिंदेंनी शहांकडे ज्या तक्रारी केल्या त्यामधली आणखी एक तक्रार होती, ती म्हणजे आपलीच मूळ शिवसेना असताना बाळासाहेब स्मारक समितीवर उद्धव ठाकरेंना घेण्याची गरज काय? बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिदिनाआधी 2 दिवस सरकारनं बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीवरच्या नियुक्त्या जाहीर केल्या. त्यामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि सुभाष देसाईंची नियुक्ती करण्यात आली. मात्र आमची खरी शिवसेना आहे, त्यामुळे आमचा आमदार या समितीत असावा असा शिंदेंचा आग्रह होता. पण शिंदे गटाच्या एकाही आमदाराचा या समितीत समावेश करण्यात आला नाही. मुळात एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात ताकद वाढवण्यासाठीच भाजपनं रवींद्र चव्हाणांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्षपदाची माळ घातल्याची चर्चा आहे. त्यातच शिंदेंची कोंडी करण्यासाठी भाजप गणेश नाईकांनाही बळ देते आहे. या सगळ्याच्या तक्रारी शिंदेंनी अमित शहांकडे केल्या असल्या तरी अमित शहांनी त्यांच्या मागच्या मुंबई भेटीत सरळ सांगितलं होतं, भाजपला कुबड्यांची गरज नाही आहे.
में बीजेपी पार्टी भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी।
शिंदेंच्या दिल्ली भेटीनंतर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं महत्त्वाचे आदेश दिले आहेत. आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्षबांधणीचं काम सुरू ठेवा, राज्यात भाजपची घोडदौड चांगल्या प्रकारे सुरू ठेवा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप राज्यात पहिल्या क्रमांकाचा पक्ष करा. याचाच अर्थ शिंदेंच्या तक्रारीनंतरही भाजपचं केंद्रीय नेतृत्व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या पाठीशी आहे. म्हणजेच शिंदेंची दिल्लीवारी फसली असा अर्थही काढायला जागा आहे. मात्र भाजप आणि एकनाथ शिंदे हे दोघेही प्रचंड महत्वाकांक्षी आहेत. त्यामुळे महायुतीतलं कुरघोड्यांचं हे राजकारण पुढच्या काळात आणखी रंगतदार होणार हे नक्की.
वंदे भारतीय जनता पार्टीचा.
Ramraje Shinde, NDTV Marathi, Navi Delhi.